CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार श्री आशिषजी जयस्वाल यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार. रामटेकचे आमदार श्री आशिषजी जयस्वाल यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मुंबई येथे देण्यात आला. रामटेकमध्ये आमदार जयस्वालांवर कार्यकर्ते, सामाजिक संस्था, समाजसेवक यांच्याकडून शुभेच्छा देण्यात येत आहे. दिनांक 5 सप्टेंबरला संध्याकाळी सुपर मार्केट येथे जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. आमदार श्री आशिष जयस्वाल यांनी मतदारांनी दाखवलेल्या विश्वासमुळेच हा पुरस्कार प्राप्त झाल्याचे सांगितले. विधिमंडळाचा कामकाजातील सहभाग, विधिमंडळातील उपस्थिती, विषयाचे कौशल्य, उपस्थित केलेले मुद्दे, भाषणशैली या सर्व गोष्टी पाहून पुरस्कारासाठी नेमलेली समितीकडून पुरस्कारची शिफारस केली जाते व संसदीय मंडळकडून पुरस्कार जाहीर केला जातो. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार.